नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणे येथे भव्य खुले कवी संमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. पुणे प्रतिनिधी भारत कवितके. रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी चैत्र पालवी काव्य महोत्सव दोन हजार चोवीस ग्रामीण कवी चंद्रकांत मोतीराम जोगदंड आयोजित पुणे येथील एस एम जोशी फाउंडेशन सभागृह, पत्रकार भवन शेजारी, नवी पेठ या ठिकाणी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. दुपारी दोन ते सहा या वेळेत कवी संमेलन व सायंकाळी सहा ते रात्री आठ या वेळेत पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. कवी संमेलनमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध विभागातून आलेल्या कवी कवयित्रींनी आपल्या कविता सादर केल्या, तर काहींनी आपल्या कविता गाऊन सादर केल्या. या महोत्सवाला लाभलेले प्रमुख एकोणनव्वदावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितले की तळागाळातील कलाकारांना एकत्र करून चैत्र पालवी काव्य महोत्सवमध्ये सहभागी करून घेतले आहे. मानव आणि निसर्ग यांचे नाते घट्ट करणारे कवी कलाकार असतात. संस्कृती तेथे लोकशाही नांदते. कलाकार हा कल्याणकारी असल्याने कल्याणकारी व्यक्तींना जाती धर्मामध्ये बांधू नये. माणसे वाचल्याने शहाणपण येते. संस्कृतीमध्ये लोकशाही टिकवण्याचे काम हा कलाकार करत असतो. लोकशाहीचा पाया राजकारणी लोकांपेक्षा कलाकारांनीच भक्कम करावा. कवी काळजात रुतण्यासाठी गायकाला फार महत्त्वाचे स्थान असते. या काव्य महोत्सवामध्ये संचलन, गायन व आयोजन याबाबत वेगळेपण जाणवले. कवी चंद्रकांत मोतीराम जोगदंड यांनी महोत्सवात विविध जाती धर्माचे कलाकार एकत्र आणलेले आहेत. त्या जोगदंड यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. कवी संमेलन दरम्यान ॲडव्होकेट नंदिनी शहासने यांनी काफीर राईट कायद्याची महत्त्व पूर्ण माहिती दिली. कविता सादर केल्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक कवीला गुलाब पुष्प व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येत होते. तसेच अनेक कवी कवयित्रीच्या निवड समितीने निवडलेल्या पुरस्कारांना विविध पुरस्कार देण्यात आले. तसेच अनेक कवी कवयित्रींच्या निवड समितीने निवडलेल्या पुस्तकांना विविध पुरस्कार देण्यात आले. मुंबई कांदिवली येथील ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, गीतकार व सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांच्या माझ्या गावाच्या दिशेने या काव्यसंग्रहाला महात्मा बसवेश्वर स्मृती काव्य गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर पुरस्कार सागर सुरेश मिटकरी यांच्या सौजन्याने देण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळा प्रसंगी व्यासपीठावर श्रीपाल सबनीस सर, प्राचार्य हनुमंत धालगडे सर, ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक बबन पोतदार सर, व्यंकटराव वाघमोडे, धनंजय इंगळे, प्रतिमा काळे, रानकवी लक्ष्मण शिंदे, रुपाली अवचरे, आयोजक चंद्रकांत मोतीराम जोगदंड, ॲडव्होकेट नंदिनी शहासने आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
चैत्र पालवी काव्य महोत्सव आणि पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन, निवेदन व इतर व्यवस्था योग्य पद्धतीने करण्यात आली असल्याचे वारंवार मान्यवरांनी उल्लेख केला. रानकवी यांनी दिलखुलास, स्पष्टपणे, हजरजबाबी, मनोरंजनात्मक सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. काव्य महोत्सव आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात सर्व कवी कवयित्री यांची भोजन व्यवस्था करण्यात आली होती. या काव्य महोत्सव आणि पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी कोणाकडूनही शुल्क आकारले गेले नव्हते. शेवटी आनंद गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले.
अरे दाता जग हे सारे आनंदी दिसावे, चिंतेत ना दिसावे, चिंतेत ना दिसावे, हे चेहरे हसावे. अरे दाता जग हे सारे आनंदी असावे, अरे दाता जग.
धन्य धन्य तानाजी वीर, धन्य धन्य तानाजी वीर, कमरेला ढाल तलवार, कमरेला ढाल तलवार, हाती नंगी समसीर, हाती नंगी हो समसीर, चालून गेले कोंढाणा किल्ल्यावर. हे हे दिर दिर राजी, हे दिर दिर राजी, हे दिर दिर राजी, अरे हे. आणि मग सुरुवात करताना तानाजी मालुसरे सहज राजांना आमंत्रण देण्यासाठी आले. राजे, रायबाचं लग्न काढले, लग्नाला यावं म्हणून अक्षता देण्यासाठी आलं तुम्हाला. पण खरं घरामध्ये खलबत चालू होती. राजमाता जिजाऊ म्हणू लागल्या, समोर दिसणारा कोंढाणा किल्ला जर आपल्या पदरी असता फार बरं झालं असतं. आणि म्हणून त्यावेळेला ही बातमी गेली कानावरती आमच्या तानाजी मालुसरे यांच्या. मग त्यावेळेला तानाजी मालुसरे यांनी ही कथा ऐकल्यानंतर म्हटले, बदले त्यावेळेला बदलेलं आहे आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि मग त्यावेळेला आमच्या ह्या गोंधळाच्या पोशाखामध्ये तानाजी मालुसरे गोंधळी झाले, किल्ल्याची पाहणी करायला निघाले. ते गोंधळी झाले कसे? त्याला कट्टबंडी अंगाला, त्याला कट्टबंडी अंगाला, कवड्याचा टोपट वाहिला, कवड्याचा टोपट वाहिला, हातामध्ये काकडा पेटविला, हातामध्ये काकडा पेटविला, वन सूर्य संगडवाला, वन सूर्य संगडवाला, तानाजी गोंधळी झाला.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.